ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लव जिहाद विरोधात नृसिंहवाडी बंद, नवाज कुन्नुरेवर कारवाई करा अन्यथा आंदोलनाचा इशारा. नृसिंहवाडी येथे लव जिहादच्या विरोधात आज हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्याला सर्वत्र पाठिंबा देण्यात आला. यावेळी पीडित मुलगी कुटुंबाच्या ताब्यात मिळावी आणि नवाज कुन्नुरे वर कारवाई करण्यात यावी अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा बजरंग दल हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे.
नृसिंहवाडी येथे काही दिवसापूर्वी लव जिहादचा प्रकार घडला असून हिंदू कुटुंबातील मुलगीला लग्न ठरलं असताना फूस लावून नवाज कुन्नुरे याने पळवून नेल्याची घटना घडली होती. या विरोधात आज बजरंग दल हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं नृसिंहवाडी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला प्रतिसाद देत आज नृसिंहवाडीतील मिठाईपेठ, बाजारपेठ, गावभाग, मरघाई चौक परिसरातील दुकाने बंद ठेवण्यात आली होती. यावेळी विठ्ठल मंदिरमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासन यांच्यात बैठक झाली. यामध्ये पीडित मुलीला कुटुंबाच्या ताब्यात देऊन फूस लावून पळवून नेणारा नवाज कुन्नुरेवर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबासह कार्यकर्त्यांनी केली. यावेळी गावातून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी रॅली काढली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.